हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन routine vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार आणि असायला पण पाहिजे. त्याचबरोबर स्वतःची काळजीसुद्धा तुम्ही घेत असणार, कारण उन्हाळा सुरू झालेल्या उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त त्रास होतो तो आपल्याला उष्णतेचा. तुम्ही घरी असा किंवा बाहेर जा, खूप त्रास होतो आपल्याला. पण मग त्यासाठी आपण आपलं रुटीनसुद्धा तसंच ठेवायला पाहिजे. सो माझं काय रुटीन आहे उन्हाळ्यामध्ये, मी काय काय करते, स्वतःची काळजी कशी घेते ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी ही वेळ आहे एक दिवस आधीची, म्हणजे रात्रीची वेळ आहे आणि इथे मी माझं डिटॉक्स वॉटर जे आहे ते रेडी करते. खरं तर डिटॉक्स वॉटर मी रोज घेत नाही, अधूनमधून घेत असते. आज रेडी करते तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. एका ग्लासच्या जारमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे काकडीचे स्लाईस टाकलेले आहेत, त्याचबरोबर निंबू टाकलेला आहे, पुदिना आणि कोथिंबीर असं थोडं थोडं टाकलेलं आहे. आणि हे पाणी झाकून छान रात्रभर मी असंच राहू देते आणि सकाळी मी आणि महेश थोडं थोडं हे पितो. खरं तर डिटॉक्स वॉटर मला खूप जास्त असं आवडत नाही, कारण सकाळी उठल्यानंतर मी कोमट पाणी म्हणजे निंबू वगैरे पिळून घेत असते, त्यामुळे मग मला याची गरज नाही पडत. पण मग म्हटलं थोडंसं शरीराला आरामदायक पण वाटतं, थोडं रिफ्रेशिंग वाटतं म्हणून मी बनवते आहे. तर थोडं थोडं सकाळी आम्ही पिऊन घेतो. आणि तुम्ही जर उष्णतेचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आणखी मी काय करते, बऱ्याच वेळेला शोप वगैरे असते, शोप भिजवून त्याचं पाणी घेते किंवा मग जिरे आणि धणे हे रात्री भिजवून ठेवायचे पाण्यामध्ये आणि सकाळी ते पाणी आपण प्यायचं, त्याच्यामुळे सुद्धा उष्णतेचा त्रास कमी होतो. त्याचप्रमाणे आपल्याला स्त्रियांना जे युरिन इन्फेक्शन वगैरे होतात बऱ्याच वेळेला, तर ते सुद्धा होत नाही, त्याचासुद्धा त्रास कमी होतो. तर असं काही ना काही उपाय आपण करत राहायचे. आता इथे सकाळची वेळ आहे आणि मी इथे रेडी होते मस्त. आता उन्हाळा सुरू झाल्यानंतर सर्वात कम्फर्टेबल कपडे वाटतात ते म्हणजे की कॉटनचे. तर जे काही माझं summerचं कलेक्शन आहे तर ते सगळं मी आता बाहेर काढलं. स्लीवलेस कुर्ती आहेत किंवा असे जे मॅक्सी ड्रेस आहे ज्याला वन पीस वगैरे आपण म्हणतो, तर ते सगळं मी आता काढलेले आहे. आणि हो, रिसेंटली याचा व्लॉगसुद्धा मी शेअर केलेला आहे. माझं जे काही summer कुर्ती कलेक्शन आहे ते मी शेअर केलेलं आहे. तुमच्यापैकी कोणी बघितलं नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
आणि तुम्हीसुद्धा तशा मॅक्सी ड्रेस वगैरे घेऊ शकता, कारण उन्हाळ्यामध्ये घाम वगैरे इतका येतो ना, तर असे कम्फर्टेबल कपडे बरे असतात. कॉटनचे म्हणजे कॉटनचे ड्रेसेस वगैरे सुद्धा ड्रेस आहेत, मग स्लीवलेस कुर्ती आहेत, असे मॅक्सी ड्रेस आहे, खूप मस्त वाटतात आणि आपल्यालासुद्धा काहीतरी चेंज केलं तर स्वतःमध्ये खूप छान वाटतं. तर इथे मी आता माझं जे काही स्किन केअर आहे, आता उन्हाळ्यामध्ये स्किन केअर म्हणजे कुठलाही ऋतू असू द्या, स्किन केअर करणं हे मस्ट आहे. इथे मी सर्वात आधी हायड्रेट करण्यासाठी जे टोनर आहे माझ्याकडे कुकुंबरचं, ते मी अप्लाय केलेलं आहे. त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय केलं, नंतर मग सनस्क्रीन लावून घेणार आहे. तर हे रोजचंच रुटीन आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण घरातच असतो मग सनस्क्रीन का लावायचं, म्हणजे जनरली बाहेर जाताना आपण अप्लाय करतो, पण असं नाही आहे, घरी असताना सुद्धा सनस्क्रीन आपल्याला लावायचं आहे. नंतर मग हातांना आणि पायांना सुद्धा मी मॉइश्चरायझर लावलेला आहे. त्यानंतर आपल्या रोजचंच लिप बाम लावून झाला, छान असं तयारी वगैरे केलेली. आणि सध्या उष्ण म्हणजे उन्हाळ्यामुळे ना घाम खूप येतो आणि त्या घामामुळे दुर्गंधी वगैरे खूप येते. तर जे रोल ऑन वगैरे असतात ना ते आपण वापरू शकतो. मी तर डेली बेसिसवरती सुद्धा अधूनमधून असं परफ्यूम वगैरे जे असतात ना ते यूज करत असते. त्यामुळे काय होतं की एकतर घामाचा दुर्गंध येत नाही आणि दुसरं म्हणजे की आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. बघा आपण जेव्हा केव्हा छान तयार होतो बाहेर जाण्यासाठी तर तेव्हा आपण परफ्यूम वगैरे लावतो. कशासाठी? तर आपल्याला छान वाटावं. आपल्यालाच कुठे बाहेर जायचं असतं तर आपल्यासमोर कोणी आलं किंवा मग आपण कोणाला भेटलो तर त्यालाही ते छान वाटावं म्हणून. तर घरात जरी असलो ना तरीसुद्धा ही सवय स्पेशली उन्हाळ्यामध्ये तरी करा, तुम्ही करा. बघा मी तुम्हाला सांगते, तुम्ही हे छोटे छोटे चेंजेस असतात अगदी, पण करून बघितलं ना तर खरंच खूप छान वाटतं. तर इथे माझं जे काही मॉर्निंगचं स्किन केअर routine आहे ते झालेलं आहे. त्यानंतर आता जेवणाबद्दल सांगायचं झालं तर शक्यतो जेवणामध्ये हेल्दी फूड खाण्याचा प्रयत्न करायचा. तळलेले पदार्थ, मसाले पदार्थ असं खूप म्हणजे स्पायसी जे फूड असतं ना ते कमी खायचं. खाऊच नका असं मी कधीच म्हणणार नाही, कारण बघा जीभ आहे तर जिभेचे चोचले हे खूप असतात. काही काही वेळेला खूप छान चटपटीचं खावं वाटतं, कधीतरी बरं आहे. पण बऱ्याच जणांच्या घरी, जसं मी माझ्या एका मागच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं, बऱ्याच जणांच्या घरी मसाले भाज्या खूप होतात, स्पायसी फूड खूप खाल्लं जातं किंवा मग तळण्याचे पदार्थ खाल्ले जातात. तर त्याचं प्रमाण म्हणजे अतिरेक करू नका, खा पण अतिरेक करू नका. त्याचा त्रास होत असेल तर मग ते मात्र टाळायला पाहिजे आपण, कारण त्याच्यामुळे भयंकर त्रास होतात. तर शक्यतो आपलं जे जेवण आहे त्यामध्ये हेल्दी फूडचा वापर करायचा. तर पालेभाज्या वगैरे आता उन्हाळ्यामध्ये तर खूप कमी मिळतात, पालेभाज्या खायच्यात किंवा मग कडधान्य खायचे. इथे मी मटकीची भाजी बनवत आहे जी की हेल्दी पण आहे, तर ती बनवत आहे. तर रोजच्या जेवणामध्ये तुम्ही वेगळं वेगळं काही ना काही बनवायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे थोडं कमी म्हणजे स्पायसी खायचं नाही. तर हेल्दी फूड खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला छान वाटतं दिवस, कारण असंही उन्हाळ्यामध्ये आपण खूप कमी जेवण असतं, म्हणजे खायची इच्छाच होत नाही आणि त्यामध्ये जर इतर कुठलेही असे पदार्थ असतील ना तर मग अजिबातच इच्छा होत नाही. म्हणून शक्यतो थोडंसं खा पण चांगलं खा. आता इथे माझं स्वयंपाक झालेला होता, तर आज मी बनवलेली आहे मटकीची भाजी आणि त्याबरोबर चपाती. आणि हो, जेवणामध्ये रोज अगदी सलादचा वापर हा करायचाच आहे, सलाद भरपूर खायचा आहे. मेन म्हणजे की काकडी वगैरे जे आहे ना ते, कारण काकडी जी असते ना ती हायड्रेट आपल्याला ठेवण्यासाठी खूप मदत करते. तर काकडी रोजच्या जेवणामध्ये घ्या, त्याच्यामुळे आपलं शरीरसुद्धा थंड राहतं. बाहेरचं जसं टेम्परेचर वाढतं ना तसंच आपल्या शरीरातलं टेम्परेचरसुद्धा वाढतं, त्यामुळे ते कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे सलाद खायला पाहिजे, टोमॅटो वगैरे आहे ते घ्या. त्याचबरोबर कांदा खाणं पण चांगलं असतं उन्हाळ्यामध्ये, ऊन लागत नाही तर कांदा तुम्ही घेऊ शकता रोजच्या जेवणामध्ये. इथे मी दही घेतलेलं आहे. माझ्या जेवणामध्ये रोज, अगदी रोज दही किंवा मग ताक हे पदार्थ असतातच. आमच्या घरात म्हणजे सगळ्यांना सवय आहे. जेवणात नसेल तर नंतर एक बाऊल दही किंवा मग ताक झालं किंवा मग मठ्ठा झालं, असं वेगवेगळे मी बनवत असते. तर आज मी दही घेणार आहे. तर रोज खायला पाहिजे, याच्यामुळे शरीरात खरंच खूप छान वाटतं, थंड वाटतं. आणि असं नाही एकच नाही, कारण एकच खाल्लं की आपण खूप बोरिंग होतो, म्हणून म्हणते की वेगवेगळं बनवत राहायचं. मसाला छास बनवायचं, कधी मग फोडणीचं ताक म्हणतात ते, मठ्ठा बनवायचा. मठ्ठ्याची रेसिपी पण मी खूप आधी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. तर खूप छान वाटतं असं काही खाल्लं की. आता इथे दुपारची वेळ आहे, मी माझ्या मुलाला क्लासला सोडायला जात होते. तर 4 वाजेची वेळ आहे. 4 वाजेचं ऊन म्हणजे बापरे, 12 ते 5पर्यंत जे ऊन असतं ना, शक्यतो त्यावेळेला बाहेर पडायचं नाही. मी तर पडत नाही, पण आता त्याला क्लासला न्यायचं आहे म्हटल्यानंतर जावं तर लागणार थोडंसं, कारण टॅनिंगचा भयंकर त्रास होतो, इतके चटके लागतात ना. तर त्यासाठी मी काय करते आता, हो 5-10 मिनटं लागतात पण ठीक आहे, आता स्वतःची काळजी घ्यायची असेल तर तेवढा वेळ तर द्यायलाच पाहिजे. थोडंसं मी सॉक्स आणि ते शूज घालून जाते. जनरली काय होतं, आपण स्लीपर वगैरे किंवा सँडल जर आपण घातले ना तर ज्या शेपची आपण चप्पल वेअर करतो तोच शेप आपला तसाचा तसा उमटतो पायांवरती, म्हणजे टॅनिंग खूप होतं आपल्याला आणि ते निघता निघत नाही. म्हणून मग अशा प्रकारे शूज वगैरे घालून जायचं बाहेर. त्याचप्रमाणे स्वतःला कवर करणं खूप गरजेचं आहे. जसं मी म्हटलं कॉटनचे ड्रेसेस आपण घालतो, तर लाँग स्लीवचे ड्रेस मी इथे घातलेला आहे. आणि माझ्याकडे माझं हँडग्लोव्हसुद्धा आहेत, पण आज कंटाळा आला आणि मेन म्हणजे की ते सापडत नव्हते म्हणून, नाहीतर मग सनकोट पण आहे माझ्याकडे, हँडग्लोव्ज पण आहेत, तर ते सुद्धा मी बऱ्याच वेळेला घालते. पण ते केव्हा की मला तिकडून बाहेर जायचं आहे आणि भरपूर वेळ होणार आहे यायला तेव्हा, नाहीतर मग इतर वेळेला फक्त आता बघा तुम्ही बघू शकता मी दुपट्ट्याने पूर्ण असं कवर करून घेतलेलं आहे, छान गॉगल वगैरे लावून घेणार, म्हणजे होईल तितकं मी शक्यतो स्वतःला कवर करून घेते, जेणेकरून टॅनिंगचा वगैरे प्रॉब्लेम होणार नाही.
तर इथे माझी तयारी झालेली आहे आणि सोमदादा ऑलरेडी खाली गेलेला आहे, तर मी इथे निघाले. आल्यानंतर इतकं थकायला होत होतं, कारण जसं मी म्हटलं की मला भरपूर एक दोन कामं पण होती बाहेरची. तर सोमसाठी बुक्स वगैरे आणायच्या होत्या, काही राहिलेल्या होत्या कवर वगैरे, तुम्ही बघू शकता टेबलवरच मी ठेवलेलं आहे. तर ते त्यानंतर छान मस्त फ्रेश झाली. बाहेरून आल्यानंतर नेहमीचं फ्रेश व्हायला पाहिजे. थंड पाण्याने छान हात पाय तोंड सगळं धुवून घ्यायचं, खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. त्यानंतर बसून एका ठिकाणी पाणी वगैरे प्यायचं. माझं सगळं करून झालं आणि मला आता थोडंसं थंड खायची इच्छा झाली. तर उन्हाळा म्हटलं आणि आईस्क्रीम खाणं होणार नाही असं तर होतच नाही. आणि ते म्हणतात ना की लहान मुलांना रोज आईस्क्रीम लागतं जसं, तर माझीसुद्धा सवय तीच आहे. मी इतर वेळेला भले आईस्क्रीम वगैरे खात नाही, पण उन्हाळ्यामध्ये ना मला आईस्क्रीम खायला भयंकर आवडतं. म्हणजे उन्हाळ्यातच जास्त खाल्लं जातं, पण इतर वेळेला पण खाल्लं जातं. माझ्या इथे मी खात नाही, पण उन्हाळ्यामध्ये मला रोज आईस्क्रीम खायची सवय, मला रोज आईस्क्रीम लागतं. त्यामुळे माझ्या घरामध्ये 4-5 महिने आता कंटिन्यू रोज आईस्क्रीम हे असणारच. तर इथे मी मस्त आईस्क्रीम खाते. त्याचबरोबर मला आणखी एक सवय आहे, मी रोजचा जो माझा काही हिशोब असतो ना, म्हणजे कुठे पैसे खर्च केले ते आम्ही एका डायरीमध्ये लिहित असतो. म्हणजे रोज अगदी 5 रुपयेसुद्धा मी कुठे खर्च केले ना ते सुद्धा मी लिहून ठेवते. आणि ही सवय मला माझ्या मिस्टरांमुळे लागली, म्हणजे जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून मला ही सवय आहे. तर आता मी बरंच सकाळी पण एकदा बाहेर गेले होते, डीमार्टला गेले होते. तर डीमार्टचा किराणा वगैरे म्हणजे सगळं घेऊन आली, भाज्या घेऊन आली. आता येताना मी स्टेशनरीतून बरंच सामान आणलं. तर ते सगळं हिशोब माझा लिहायचा बाकी होता, तर ते सगळं मी इथे लिहून ठेवत आहे. आपल्याला लक्षात राहायला पाहिजे की आपण कुठे काय खर्च केले. बऱ्याच वेळेला असं होतं की अनावश्यक खर्च होतो आणि नंतर आपल्याला तो आठवत नाही. म्हणून मला तर हे अगदी बेस्ट म्हणजे हे वाटतं, सवय वाटते, तर मी तर हे नेहमीच करते. आता जी काही फळं वगैरे मी आणलेली होती ती सगळी मी इथे धुवून घेणार आहे. रिसेंटली एक व्हिडिओ बघितला होता की ज्यामध्ये आपण द्राक्ष वगैरे आणतो ना, ते फक्त पाण्याने वरच्यावरती नाही धुवायचे, त्यामध्ये मीठ टाकून थोड्या वेळ भिजत ठेवायचे त्याला, म्हणजे पाण्यामध्ये राहू द्यायचे आणि नंतर ते काढायचे. त्याच्यावरती जे काही पेस्टिसाईड असतात ना ते निघून जातात. तेव्हापासून म्हणजे आता कोरोनामध्ये ही सवय तर होतीच, फळं वगैरे म्हणजे असं तर मी धुतेच, पण मग नंतर आता कोरोना गेल्यानंतर नॉर्मल आपलं पाण्याने धुवायचं. पण आता सध्या इतके काय काय व्हिडिओ येतात ना फ्रूट्सबद्दल, पण काय खायचं आणि काय नाही मला तर हेच कळत नाही. म्हणून मग मी आता सध्या द्राक्ष वगैरे आणली ना, द्राक्ष चिकू अशी जी फळं आहेत ना ती मी मीठ टाकून थोड्या वेळ पाण्यामध्ये टाकून ठेवते. जसं मी छान ग्रेप्स वगैरे आणलेली आहेत आणि ती त्या छोट्या पातेल्यात बसत नव्हती, म्हणून मग मी आता इथे मोठं थोडंसं भांडं घेतलेलं आहे.
छान इथे द्राक्ष वगैरे ठेवून घेतली, धुवून घेतली आणि त्यानंतर चिकू आणलेले होते छान, तर चिकूसुद्धा मी धुवून घेणार. आणि डांगर म्हणजे मस्कमेलन जे असतं ते आणलेलं आहे, टरबूज आणलेलं आहे, ते सुद्धा मी धुवून घेतलं. उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पाण्याचा इंटेक आपला व्हायला पाहिजे, पाणी वेळोवेळी प्यायला पाहिजे, कारण शरीरात पाण्याची कमतरता अजिबात व्हायला नको, त्यामुळे खूप जास्त त्रास होतो. तर म्हणून शक्यतो पाणी तर प्यायचंच, पण त्याबरोबर जे काही ज्युसी फ्रूट्स येतात त्याचा इंटेक खूप जास्त ठेवायचा. कारण जसं मी म्हटलं की उन्हाळ्यामध्ये खायची इच्छा होत नाही, मग भाजी पोळी वगैरे थोडी कमी खाल्ली ना तरीही चालतं, पण असे फळं वगैरे खूप घ्यायचे, जसं टरबूज आहे, हे डांगर आहे, ग्रेप्स आहेत, नंतर मोसंबी, आपलं काय म्हणतात ऑरेंज, याचे ज्यूस वगैरे पित राहायचं वेळोवेळी, त्याच्यामुळे शरीरातली पाण्याची कमतरता जी आहे ना ती कमी होत नाही. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सरबत करून प्यायचे. आता सरबतावरून मला आठवलं की याच्यावरती पण 4 ते 5 प्रकारचे summer ड्रिंक याच्यावरचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की बघा. म्हणजे रोज वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आपण बनवून पिऊ शकतो, जे की उष्णता कमी करण्यासाठी बेस्ट आहेत असे. तर वेगवेगळ्या प्रकारचे मी सरबत बनवत असते. निंबूचं सरबत आहे, कैरीचं, पुदिन्याचं, भरपूर असे वेगवेगळे. आणि त्याच्यामध्ये एक सांगायचं राहिलं, त्याच्यामध्ये चिया सीड जे येतात म्हणजे सब्जा जे येतात ना ते टाकून प्यायचं, त्याच्यामुळे सुद्धा शरीराची उष्णता कमी होते. मी आता एखाद्या वेळेस आता रुटीन ब्लॉगमध्ये जेव्हा बनवेल ना तेव्हा तुमच्यासोबत ते दाखवेल तुम्हाला की मी कसं बनवते ते. पण हो, तो summer ड्रिंकचा व्हिडिओ जो आहे ना तो तुम्ही नक्की बघा आणि तशा प्रकारे तुम्ही करून बघा. इथे जे काही टरबूज आणलेलं होतं ते छान कट करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. खरं तर असं स्लाईस खाण्याची जी मजा असते ना ती वेगळीच असते. आम्ही तर लहानपणी अशा स्लाईस केल्या की तसंच खायचो, पण आता मुलांना ना तसं आवडत नाही, सगळं आयतं लागतं. माझ्या मुलाला असं क्यूब करून ठेवलेलं असतं ना की तो केव्हाही त्याच्या हाताने घेतो आणि खातो. आणि खरं तर ठीक आहे, प्रत्येक वेळेला एवढा वेळ कुणाला असतो की प्रत्येक वेळेला टरबूज काढा, मग त्याचे स्लाईस करा, मग त्याचा कचरा किती होतो. तर त्यापेक्षा असं छोटे छोटे क्यूब बनवून ठेवले आणि डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवले ना, ज्याला जसं पाहिजे तेव्हा तो घेतो आणि खातो. मग अर्धच कट करून ठेवते, अर्धं रॅप करून मी तसंच ते ठेवून देणार आहे. तर असं माझं उन्हाळ्याचं रुटीन असतं की जास्तीत जास्त मी खाण्याचा म्हणजे हेल्थ फूड खाण्याकडे लक्ष देते. तर आजचा हा माझा उन्हाळ्यातील routine vlog तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करून मला सांगा तुमच्याकडे छान काही आयडियाज असतील किंवा तुमचं काय रुटीन आहे ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. तर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहे त्या कमेंट करून नक्कीच मला कळवा. तुम्हाला माझे vlog आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. Routine vlog, recipes, travelling vlog, informative videos, देवपूजेचे videos, त्याबरोबर हॉल व्हिडिओज, बरंच काय काय मी शेअर करत असते. गावाकडचे व्हिडिओजसुद्धा आहे, सेलिब्रेशन व्हिडिओज आहे, सगळे नक्की बघा. सोमवार, बुधवार आणि शनिवार 3 दिवस आपले व्हिडिओ येतात, नक्की बघा. तर लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.